उसासे टाकत नशिबाला दोष देतच तो दरवाजातून आत शिरला. उसासे टाकत नशिबाला दोष देतच तो दरवाजातून आत शिरला. असला नसला उरला सुरला त्याचा धीर आता मात्र पूर्ण खचला. असला नसला उरला सुरला त्याचा धीर आता मात्र पूर्ण खचला. एकदा त्याच्याकडे आणि एकदा स्वतःकडे, एकदा त्याच्याकडे आणि एकदा स्वतःकडे पाहून त्याच्यावर आणि स्वतःवर उगाचच हसला. नशिबाला दोष देतच तो दरवाजातनं आत शिरला. त्याला म्हणाला, का मीच का? त्याला म्हणाला, का मीच का? तो म्हणाला, जरा मागे वळून पहा. मागे पाहिलं, त्याने मागे पाहिलं, जे जे राहिलंय तेच सगळं त्याला दिसलं आणि म्हणाला, कसलं लिहिलंयस ना माझं नशीब असलं. आणि म्हणाला, कसलं लिहिलंयस ना माझं नशीब असलं. असं म्हणून पुन्हा खनपटीला जाऊन बसला. नशिबाला दोष देतच तो दरवाजातनं आत शिरला. कष्ट म्हणू नको, विश्वास म्हणू नको, प्रामाणिकपणा म्हणू नको, सगळं काही चांगलंच वागत आलो. तुला मात्र वाईट वागणाऱ्यांचंच पटतं. नाही, तुला मात्र वाईट वागणाऱ्यांचंच पटतं, मनासारखं मात्र त्यांच्याच घडतं. आज उत्तर ऐकल्याशिवाय जाणारच नाही. आज उत्तर ऐकल्याशिवाय जाणारच नाही. ठाण मांडून तो जिद्दीलाच पेटला. नशिबाला दोष देतच तो दरवाजातून आत शिरला. अरे बाबा, असं काही नाही. अरे बाबा, असं काही नाही, सगळ्यांसारखाच आहेस तू, काही वेगळा नाही. तुझ्यासाठी चांगलं ते समोरच्याच्या नजरेत वाईट असू शकतं. तुझ्यासाठी चांगलं ते समोरच्याच्या नजरेत वाईट असू शकतं. स्वतःचा हिशोब जुळवताना गणित आपलंही चुकू शकतं. मला मात्र बघावा लागतो सगळ्यांचाच हातचा उणे. मला मात्र बघावा लागतो सगळ्यांचा हातचा उणे गुणाकार भागाकार. मला मात्र बघावा लागतो सगळ्यांचाच हातचा उणे गुणाकार भागाकार. सगळ्यांचाच ताळेबंद ठरवतो तुमचा चढ आणि उतार. 1% फक्त देतो मी माझ्याकडला. 1% फक्त मी देतो माझ्याकडला, बाकी कर्माचा हिशोब आहे सगळा. पटलं असावं बहुतेक त्याला. पटलं असावं बहुतेक त्याला. आता तो परत एकदा आयुष्याचं गणित सोडवायला बसला. नशिबाला दोष देतच तो दरवाजातून आत शिरला.
त्याला पाहून हा म्हणाला, नको असा बसू नाराज होऊन. त्याला पाहून हा म्हणाला, नको बसूस असा नाराज होऊन. सगळेच तर आहेत, घे आजूबाजूला पाहून. तुझ्याकडे काय आहे आणि काय नाही, तुझ्याकडे काय आहे आणि काय नाही बघ एकदा मोजून. आहेची यादी लांबत गेली आणि नाहीची यादी संपत गेली. तशी आहेची यादी लांबत गेली आणि नाहीची यादी संपत गेली. त्याच्या देण्याच्या मापात, त्याच्या देण्याच्या मापात किंचितही पाप नाही, या विश्वासाने नतमस्तक होऊन नव्या आशेने तो दरवाजा बाहेर पडला. या विश्वासाने नतमस्तक होऊन नव्या आशेने तो दरवाजा बाहेर पडला.